आ
मग बुडाला तू भेला
ए
याडले मारा झुले गो जागा मेले.
तिन्ही देवेना बाळ बळाई रे. ए बंजारा रे माओ. आ कतरा मिनिट टाइम जा?
हा तीस मिनिट.
तीस पच्चीस तीस मिनिट काही हरकत नाही.
तीस तीस वा
हा कारण संत केला चराचर वशवळ आदिमाशक्ती बंजारा कुलदेवता संत सेवादास महाराज भाटा नंगारा पाण्यात तारी काकरी झाजवाजान चलगो करताना आज भजन कळो शाबा गेला तेरा कोटी पाप कट जाय पण घडीच कोणी कळीच काही भीते पर हाते पर घडीच कोणी कळी
हा चलो चलो गो. हा हा भजन कर एक घडी रे मारो राम. हा हा घडी कोणी कळी कोणी रा आ कोणी हा घडी कळी कोणी महाराज करण आज झडीच घडी कळी कोणी करण झडी चालूच.
ए झडीच.
हा मस्त रे हा सोईतीच बोलेस लिंगदरी कचम को ना लिंगदरी कची आहे ना.
हा म्हणजे को काही मग काही केरो छु.
हा मस्त बोलन जाव.
हा एक नंबर तांडो पेले पेले सुटाईचो आता पेले दाईचो.
हम्म आचो तांडोस. हा विद्वान तांडो छ. हा पेलो जा महाराज आहेस. हा वा रे वा.
हा पेले दाईचो धन्यवाद.
हा डबल आय डबल आहे नाही महाराज.
डबल आयवाळो छे नी
हा हा आहेस नाही तू डबल आहेस नाही तू.
का ए बोलोच कोणी चून म्हणा काय केरो जो તમારા आता पाच माचळी आईच पाच माचळी पाच माचळीचा पाच कुळस कुळस सिपिनस काहीच कतलाच मिरगलच देंडा कोण ए
हा काय लहान कस काय तो वरसार तो पोळा भरायचे. हा बोलेर कामच छे नाही महाराज. हा हा पाच माचळीस पाच. हा हा सिपिनस कतला छ कतला छ मिरगल छ आणि एक देंडा छ तू. हा बारकीस माचळीस महाराज गचप धारे ती निकळ जामा.
हा
हा तांडो कसो कधी कारोच को मन. हा हा बराबर.
म्हणजे ए बिरो मंडप देख
हा मंडप देख. हा एक नंबर.
देखो पण असो मंडप कोण देतो एक नंबर तांडो एक नंबर.
हा एक नंबर मंडप तांडो एक नंबर. हा
हा कर विद्वान जातेर पाच पाच कोणी दस दस भजन्याच महाराज काय कमी छे नी पण नानक्या सेनच का बोलायचं मन मा फक्त मन मालम छू
हा छ छ हा बकम महाराज. हम्म का बलायस कोशान काढेन बलायस आणि कशान बलायस. हा माजरे जन मसालो भरे सारू बलायस. तू हिमत पकडून बोल काही घोर मत कर तू मछू तोन कोई मारे नाही बारक्या असं करेन दोन सोड दस तू टेन्शन म्हटलं. हा पण हायगीच करेल छे आज महाराज. हा हा का करा
करण संत केंद्र का केरो जो हरी रे नामा नारो गाऊ जो तो
ए वेला फुला दोन चढाव दोरा दयाळू रे
ए
ए लावा गाऊ दो दोरा बालावदा ए बेला फुला दोन जडा हो जोनेरा.
हा ए दयाळू रा
तू दोना बालावू ए बेला फुला दोन चढाऊ तुरा दयाळू रे.
हा
ए दोना बालावू दोना बालावू गाऊ ए बेला फुला दोन चढा हो जोनेरा.
हा हरी राय
ए नामा तारो गाऊ छु तो ना बालाऊ छु बेला फुला तो ना चढाऊ छुरा दयाळू रे.
ए ए भिया
ए तो ना बालाऊ छु नामा तारो गाऊ छु बेला फुला तो ना चढा हो जुनीरा.
जुरी राजा रे
हा एक वा हा
ए भिया डुबरी दिन्यावाय ए ओरो तो बरा पगोर भावाय
बोला. आहा वा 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 ए
ए अना मारो राना मारो गाव
तारो गाऊ छु तो ना बालाऊ छु ए बेला फुला तो ना चढाऊ तोरा दयाळू रे.
हा
ए नामा तारो गाऊ तू तो ना बालाऊ तू ए बेला फुला तो ना चढा हो जोनेरा.
हा आओ जुरी राजा रे डुबरी दिन्यावाय ओरो ओ बरा पगोर भावाय अना मारो राय.
नामा तारो गाऊ छु तो ना बालाऊ छु.
हा पटपट लांदे तिजो. हा कसर काढून जावं लागे नी कारण चालीशे हमारो नामदेव हिरामन राठोड याडीरो नानक्या बेटा और समुती एकशे एक रुपया सबरे भेट और सात ए बापू काही छ. हा शंकर हिरामन राठोड याडीरो दुसरे नंबर बेटा और समिती एकशे एक रुपया सबरे भेट. हमारो जिलकरी म्हणजे लिंगडेरी रो शान हमारो सुभाष राठोड ने हाँ राठोड साहेब और समुती एकावन्न रुपया और साथोसाथ हाँ हमारो संजू राठोडी मार भेनोई एक नंबर जिलकरी का काढले गे नी लोक. हा विचार करो आवडा के छोरा नांग काढले गे दस एक काय गो रे चलो गो ऊ चलो गो म्हणजे मग चलो गो पचकीस कु काही चलो गो करण.
हा वाह चले चले गे चल चले गे हा
हा हानू रे तनी पण अंगती निकळे नी पण लारती काढ लागी आवाज.
वाह
हा होती क्या रोजू वो समझ एकशे एक रुपया सब भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात. हमारो राजू महाराज हा रेवाळो लिंगदरी तांडा एक नंबर से रे मुंडो एकत्र खासो वर समुदी
हा देवाळे का हानू रे.
एकशे एक रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात करे संत के चले गए हमारो गुरुवीर्य हा विश्वनाथ महाराज रेवाळो लिंगदरी टांडा और सामुती एकावन्न रुपया सप्रेम भेट.
वा
धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात करे संत के चले हरी रे नामा दारो गाव जो तो नामा आ ए आ ए बारी जोरी रा रे ये चढू मारगो दो सेवा भाया जीव तो कीधो.
बोल बोल बोल.
ए मामा ड्रुन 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 दयाळू रा नामा दारो गाव जो.
हा वा वा.
हा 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 ए धरा जत्रा कुठे होता आ करण चालीस हमारो गोवर्धन रामा राठोड माजी सरपंच साहेब और सामुदी एकावन्न रुपया सप्रेम भेट. और साथोसाथ गुलाब भोजा चव्हाण ग्रामसेवक रे हुडी ही हुडी गुहुडी ही हुडी हा हुडी तांडा और सामुदी एकशे एक रुपया सप्रेम भेट.
तू एक काम कर, तू आडी सरकून दे. मग एवढं सरकून होतो खरं होतो.
और साथोसाथ एक रेगो पण हा हमारो गुरुवीर कुणाल महाराज राष्ट्रीय कवी और सामुदी एकशे एक रुपया सप्रेम भेट. और साथोसाथ सकाराम महाराज हमारो गुरुवीर रेवाळ लिंगदरी देवी पुजारी और सामुदी एकावन्न रुपया सप्रेम भेट. विश्वनाथ हा नंगारा वादकरी ಒಂದು सामुदी एकावन्न रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू सुरुवात.
माई मत पिसा दो नी તમને વિનંતી આંગજ કીધો તો માય પીસા મત દો ડિસમુડો હતા.
हा करण संत केंचल बिरो कहा गेरो जो धन्यवाद रे तर दिस मुळे तर कोणी मन जत्रा पिसा दे होतराच बोलियो.
हा हा बराबर છે ની. हा सो सो पचास दो, सो पचास दो.
हा हा चालत तरी हानूही चालत. पोतो जमाई वंदूर समिती तीनशे एकावन्न रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू सुरुवात करत संत केंचल बिरो का केरो जो चार बेटा पाच बेटी चार बेटा पाच बेटी.
हा क वा वा वा. हा पाच बेटी. हा वा वा.
ए भैया जमानो करले या चारी पाची पण याडी मळेवाळ संत मंत केंचल आबालेर महाराज खासच बोल रहो तो
हा छेनी रे छेनी. हा वायर बोल रहो तो महाराज.
आई माझी मायेचा सागर.
<laughs> याडी आहे.
याडी आहे मग लागो खासच रे मगो.
वा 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 असेच तो लागत हमेन. हा.
अरे विचार करो लारती वाघ छ कोण छ
हा
ओसो काही छे ने उठंग सुटे धाड मारन जोर करो तो जमच काही रे.
आहा. हा, जमीन जमीन.
हा.
हा.
ए my name is गणेश महाराज कसं मस्त रे ते जा.
वा.
कारण संत केंच लगे आवाज करे भ्या का केरो जो एक याडी बापेर भजन बोलू जो आणि विषय जायवाळा छो.
हा. का? हा.
कारण संत कच तेले माई पाणी रबाळेनी याडी बापेरो प्रेमानाळेनी
ए याडी बाबेरो प्रेमा माळेनी तेले माई पाणी बाळेनी याडी बाबेरो प्रेमा माळेनी
तेले माई पाणी रबळेनी याडी बाबेरो प्रेम रमळेनी ओ तेले माई पाणी रबळेनी याडी बाबेरो प्रेम रमळेनी.
आहा. ए तेले माई पाणी बाळेनी याडी बाबेरो प्रेमा माळेनी तेले माई पाणी बाळेनी याडी बाबेरो प्रेमा माळेनी
आ चार बेटा पाचार बेटी याडी मळेनी बुनाएगी जेनी चार बेटा पाचार बेटी याडी मळेनी बुना ओंदुरारी.
आहा. ए पाले माई पाणी बाळेनी याडी बाबेरो प्रेमा माळेनी तेले माई पाणी बाळेनी याडी बाबेरो प्रेमा माळेनी
आ हो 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 तेले माई पाणी रबळेनी
याडी बाबेरो प्रेमा माळेनी तेले माई पाणी भळेनी याडी बाबेरो प्रेमा माळेनी.
हानू भजन बोल लागच दम मारन ताणी તમારે કઈ આબેલે કઈ ભજન ઈદે કઈ રે તમારો સત્યાનાશો પાપીઓ કઈ ભજન બોલ રે તે કે હોર્યા દબાઈને આય તે તમાતર હે તમે વાયા લગાઈને આયા છો કઈ વાયા લગાવા એ વાયારો એતડું મત છું
हा. हा. वाया बांधण आहे ते महाराज, वाया लगान आहे ते हो. हा. वा वा. हा वाया लगाय सारू जायच. हा.
વાયારો એતડું મત છું મારા હાથેમ કટારી છે તમારા હાથેમ છે ની
वा वा. वा.
ફક્ત મસ્ત રહો ભગવાન કરન પાણી નાણું
हा. वा वा तम एकही घर जावनी पाणी नाळो हे एकही घर जायनी.
का हा કુ કઈ
हा हा. आज पोळा वसो भरायच महाराज आत निघदरी कनाई ना असो भजन व.
હે એ જ નહીં જતા ગણેશ મહારાજ રે
हा आणि वेळी वाळो छे नी वो तर धिंगाणोच री आहे.
आचे भजनच वेनी महाराज.
म्हणजे खूप काही.
आपण देवत आचेच भजन रे.
का हा?
आम्हालाच महाराज केरो तो.
म्हणजे?
अहो हेटे ढेर दाबरोच वन.
हा.
पण वरो पुटो सळसळ करोच नाही. कना पडन कना पाडा वर हमेन उत्साहच पाडेवाळो आणि तो नाही सगळे उज लागीच.
म्हणजे खूप काही.
जतलक तो चत गेली वतलक भजन कळे.
ए भिया.
हा.
अंगाडी काही रे?
हा.
अंगाडी रोजडा डुकरी डुकरा कते नाही ढास.
हा, कधी नाही भडक जाव. हा.
डुकरी डुकरा याडी कते नाही धास.
वा.
आप धास रे कोणी?
हा हा.
हम्म. आप झटका मशीन आवगी नाही?
वा वा वा, ही झटका मशीन. हा, वा रे वा, झटका मशीन. हा, आणि झटका मशीन वर आवडीच. झटका मशीन हार हवं नाही, झटका मशीन जास्त मोडचे रे महाराज.
को काय?
तार आवडीच आवडी आवडीच चव.
म्हणजे?
पण काम काही करस.
हा.
टच केले म्हणजे पण पटकतच हॅक मोठं कालच.
अरे हात लगा रे म्हणजे अंगाडी झटका मशीन हात लगा म्हणजे अंगाडी हांगतच म्हण क्या.
हा, आणि आज हांगायचं, आज हांगावचंच.
करा संत केंद्र बिरो.
हा, काय?
नवमी ना नवार दाना ए याडी पेटे मावा गाई रातो ना नवमी ना नवार दाना.
हा. वा वा.
ए याडी पेटे मावा गाई रातो ना.
ए पाणी माई तेला बाळेनी, याडी बाबेरो प्रेमा माळेनी.
आ ए
पाणी माई तेला बाळेनी, याडी बाबेरो प्रेमा माळेनी.
नवमी ना नवार दाना याडी पेटे मावा गाई रातो ना नवमी ना नवार दाना याडी पेटे मावा गाई रातो ना.
वा वा. हा. ए पाणी माई तेला बाळेनी, याडी बाबेरो प्रेमा माळेनी.
आ
पाणी माई तेला बाळेनी, याडी बाबेरो प्रेमा माळेनी.
हो हो नवमी ना नवार दाना.
याडी पेटे मा गाई रातो ना.
काही जासो रे.
हा वसोत्सव. हम्म.
पण जाय तो से करो भजन आते तो बोलते जाओ.
हा
रिसमत रिसमत करजो मारवा तेर भजन सोपा छे नी भैया.
हा बरं.
भजन सोपा छे नी.
हा का वा भजन वा हा ना तो सव्वा क्विंटल वजन श्री महाराज, सव्वा क्विंटल वजन.
काय करो जो वर नाम भजन तो भजन तो लागे तो ठीक. मग तोललू छू मन मालम तर मन तोलेर कुकाय तोलेर जगो
वा हाव नाही मन काय वसोच तोले सरी कहू हा
मा बोलन दिकाळू तमेन कुकाय अभय महाराज कोणी गामेलो कोई कोणी गामेले संत गामेले तर संत मालमच पुरुषोत्तम महाराज गामेलोच काही गामेलो मालमच काही आई माझी मायेचा सागर हो
आहा हा पुरुषोत्तम महाराज वा का दिला तिने जीवनाला आकार.
तडपत्या उन्हात,
रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
कधी मिळेल मुठभर घास,
कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो. दिला तिने जीवनाला आकार.
नभीची चांदणी तू,
चंद्राची कोर,
शीतळ तुझी छाया ग.
मला हवे जीवनभर
तुझे शीतळ छायेमध्ये
उभं आयुष्य जगेन.
आई
देवापाशी मी ग, आई तुला जग मागेन. आई माझी मायेचा सागर हो. दिला तिने जीवनाला आकार.
हनू बोल लागच. आई माझी.
मायेचा सागर.
ही माझीच काय आता?
याडी आहे.
माझी कोणी भाजी खराय कोणी काय कोणी तेरी वाळे तुला.
हा.
हा, भजन्या करत आता वळ वळ.
वा वा.
मार पिरड कनावा, मार पिरड कनावा.
आणि गणेश महाराज कना ठपकारा वाटत देखन छो.
काही?
वाटत देखन कसं नच तो पर्व.
हा?
हा, तू सटको न सटको.
हा.
तापर डबडा वाजतच आप बेटा. हा, तू लोडच मतलब. हा, सळक वच अंगार भलाई का नाही सेकू कर कोई बी.
म्हणजे तुम्हार समोर सुभाष बेनोई तुम्हार समोर छे?
लेणो छे नाही देणो छे. अरे सुभाष भेनोई फक्त पाच मिनिटं हात तो पर पडी म्हणजे सुभाष भेनोई तो आखी दिदी काही नाही. हा, तो न तो मरान लाय सुभाष भेनोई. हा.
करण संत केंद्र मारो भियार बाटी न लागरी जा भूकर.
वा.
मारो दादा रे
बाटी न लागे भोगारा.
ए
मारो भिया रे बाटी न लागे भोगारा.
दयाळू रे.
मारो रे बाटी न लागे भोगारा.
आ, मुदलाबा.
हा.
मारो भियार
बाटी न लागरीचा भुगार.
मारो मामा रे
बाटी न लागरीचा भुगार.
पाणी तरस लागी भिया, पाणी काही दिवाय. ए भिया, ए मामा, आंगर थंडी लागी, आंगर काही ओढा.
बोल. आहा.
ए मारो दादा रे
बाटीला लागारे भुकारा मारो काका रे बाटीला लागारी भुकारा.
ए पाणी तर लागी बिया पाणी काही पिवाय.
वा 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 वा.
ए आंगार थंडी लागी आंगार काही ओढाय.
देख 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 देख. हा ए बाटीला लागारी भुकारा मारो फुबारे बाटीला लागारी भुकारा.
मारो दादा रे आ आ कितने आदमी थे रे सांभा?
बापू बापू पाच थे पाच पाच आदमी थे पाच.
फिर गोली क्यों नहीं चलाई रे?
दोच गोली थी नी महाराज, कमी पड़ गई थी. गोली बंदूक में दोच थी, कमी पड़ गई.
आता बात खरीच मस्त रेळ लागायचं मस्त मलाईच मत करत आज असो भजन बोल जाऊ मग.
हा हा छ छ
प्रेम घ्यावा प्रेम द्यावा प्रेम जगाचा इसावा.
वा
प्रेमी ढूंढत फिरू प्रेमी मिले ना कोई, प्रेमी प्रेम से मिले विष अमृत होय.
हा वचरे
पण विष अमृत रोज काही कारण चालीच्या हमारो अमोल राठोड याडीरो पोतो और समुद्र एकशे एक रुपया सप्रेम भेट. और साथोसाथ मारो भेनोई अशोक राठोड रेवाळो लिंगदरी टांडा. हा भारी आवड महाराज तू चायचीच रे गेला तू एकदा चायची मग लागो मन तुम्हाला बलाई नाही नी पण आपके रोगती बलावत गेला. और समुद्र एकावन्न रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात करत संत के लागे बाटीन भूक लागी बिया बाटी काही खावाय, पाणी तरस लागी बिया पाणी काही पिवाय.
वा वा हा बाटीला लागारे भुकारा मारो फुबारे बाटीला लागारी भुकारा.
मारो मामा रे हे साधू संत के गे भजने रे माई.
वा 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 वा.
हे संकटे माई बिया कोई जई जाई.
आ ए बाटीला लागारी भुकारा मारो काका रे बाटीला लागारी भुकारा.
मारो हरी रे ए बीरू श्यामा ग्यारह वर्षेर उमरे रे माई बापेर हातेम लकडी લીધો ઈ શેજ કરે.
हा हा
આ બાલેर मारा सातच वर्षेर केला काही को बराबर
वा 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 सात वर्ष. हा
हाव ने
हा सातच वर्ष केला.
हाव हाव म्हणजे हाव हाव मत करे तुम पर पडा नाकी खरो की नाही.
हा
हा हेड बेस जो.
हा
अरे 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 थांब रे अरे काही छे बरो करण संध्या घेऊन चला बिरो.
हा
हा काय करो जो.
काका
अरे ग्यारह वर्ष उमरेर माई काम कीधो काही ग्यारह वर्ष उमरेर माई काम कीधो कर वर नाम सेवा लाल पडो.
हा ग्यारह वर्षे मा वा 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 हा सेवालाल पडोवर नाम आओ.
ए बिया काही स्वभावाचं काही या लिंगदरी कच मन छोडन भेना डर लागरो साहब.
हा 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 वा हा
चमकुनी रे. आ मग चमकुनी आणि मन मार ना तरी मग घर जाणं कुणी वर काही छे आपल्याला.
वा.
सवायचं नाही कारण संत केन चले गे.
हा.
का उजी संत काही केला गे बा?
का? काय?
ऋषी मुनी बिया जपी ना तपी.
आहो.
ए रकोनी बिया ओ देख रालो बी.
आहा.
ए ए मारो नाना रे दयाळू रे.
ए. आहा.
ए ऋषी ना मुनी योगी ना जोगी
वा भाई
रगोनी बिया ओरा लोभी.
बोल बोल बोला.
हा भजना गेरा. ए हा योगी जोगी संत महासंत चले गे रे बिया चले गे केर धाके ती.
वा वा वा
हा एकच बाहेर धाके ती चले गे, एकच बाहेर धाके ती चले गे.
वा वा
आणि आपल्या बाईच कोणी छोडली ना आपण कहते म म म अरे सुकागो रे તમાર વાસ્તા સુકાગો सुकागो आलडा आलडा सुकागो.
वा वा वा. हा अल्डा अल्डान सुका गोरे महाराज. हा समजा समजान कच हमार महाराज.
अरे તમે બાई कळत काही बाई बाई करते हिंडो तो घर गचाटी मारी ती महाराज, घर गचाटी मारी ती
हा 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 बाई महाराजनी तोन मारी ती गचाटी.
मार वाग गचाटी मारी ती तो चार जण फररोज हुआ गचाटी माई
हा एकच गचाटी माई एक गचाटी चार जण वेगे फरोजन. हा पण कसो महाराज ये बाहेर हातेर गचाटी खायवाळो महाराजच कसं की येऊ.
ए खाव खाव जो धापन खाव
हा खाव धापन खाव जो. हा पण सदेर खाव जो धापन खाव मार.
खाव जत्ताणू मार खाव नी
आ जत्ताणू मार खाओ नाही वत्ताणू तमेन भजनी कळे नाही. हा वरसारू चार महाराज छ.
वर सारू चार महाराज
हा एक महाराज खाना मेलोच.
कुणसो
हा गणेश महाराज मार खाना मेलोच पण बाकी तीन काही मालम छे महाराज.
म्हणजे
हा वो खाना यायचं काही देणं यायचं वंदरून मालम. हा हा वो की आप डबल फेरी माई मार खाणू लागायचं खाणू लागे जको आणि केज वाळच तो वो.
म्हणजे कु काही काही जत्ताणू मार खावा नी ओ ज्ञान समजेवा काही ज्ञान ज्ञान समजेवा त्यांनी करण संत म्हणत केंचले बाबू का केरो जो आत्रा तीच कोण जमो आत्रा ती कोणी जमो करण संत गेला गे आचरी सांगता करा दिवाना.
हा छेनी रे छेनी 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 ज्ञान समजेने छेनी. हाव का आहा काय
ए पोवारा रो सेवा भाया। उमरी हो सेता भाया। ए उमरी वाळे रे अर्धास बोलू रा। ए भंडारी रो।